डोक्यावरती हात ठेवला. महाराज म्हटले, हे मुला उठ. हे म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी परिणाम असा झाला, जीही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. जीही निमिष मात्रे देह पालटीला. आता हे जर आपण जर लोकांना सांगायला गेलं ना, तर ज्ञानेश्वर महाराजांनी मुलीचा मुलगा केला, तर लोक आम्हाला म्हणतात तुम्ही काहीही सांगा, म्हणजे आम्ही येडे काहीही सांगू. अहो ऐका, आपला विश्वास त्या ठिकाणी संतांच्या चरणाजवळ, देवाच्या चरणाजवळ असावा. मला वाटतं बरेच जण म्हणतात देवच नाही किंवा खरंच भिंत चालली असेल का. एक जण अहो नगरला कीर्तन चालू, गणेश तांबे त्यांचा वाढदिवस, आणि एक जण कीर्तनातून उठला आणि इंदुरीकर महाराजांना म्हणला, महाराज ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवता हे तुम्ही सांगा, पण आजपर्यंत एखाद्या कीर्तनकारांनी का नाही भिंत चालवली? महाराजांनी त्याला काय उत्तर दिलं? म्हटले, गाड्या तू वाघ बसून ये, नगरमधली एखादी पडकी भिंत मी लगेच चालवून दाखवतो. म्हणजे भिंत काय अशी कधीही चालते का? ऐका, परिणाम असा झाला, आपला हात त्या ठिकाणी त्या मुलीच्या डोक्यावरती पडला, माऊलींचा हात त्या ठिकाणी त्या मुलीच्या डोक्यावरती पडला, आत्महत्या करण्याचं विसरून गेली. परिणाम जी निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. हे केवळ का झालं तर संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिके नाही तेथे, साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगी. मला वाटतं जयपाल राजाच्या मुलीने जर कदाचित त्यावेळेस जर ज्ञानेश्वर महाराजांची भेट झाली नसती, परिणाम आत्महत्या करून या देहाचं त्या ठिकाणी वाटोळ करून त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी वाईट रीतीने जन्म प्राप्त झाला असता. आपण सुद्धा या जन्मात कधीतरी निळोबरायांकडे जावं, कधीतरी त्या ठिकाणी खंडोबाकडे जावं, कधीतरी माऊलीच्या सोहळ्यात जावं, कधीतरी तुकोबारायांच्या सोहळ्यात जावं, कधीतरी वर्षातून एखादं पारायण का होईना माऊलीच्या समाधीजवळ करावं, कधीतरी कार्तिकी वारी असेल, आषाढी वारी असेल, यात त्या ठिकाणी गेलं पाहिजे. परंतु मला वाटते असं गुंड महाराज की कीर्तनकारांनी समाजाला ज्ञानेश्वरी पारायण करा किंवा गाथा पारायण करा हे सांगण्यापेक्षा मुंडे बाबा आधी कीर्तनकारांनी पारायणाची सवय लावली पाहिजे. कदाचित आपण समाजाला ज्या पद्धतीने उपदेश करतो त्या पद्धतीने कीर्तनकार बोले तैसा चाले आणि त्याची वंदावी पावले, किंवा तुका म्हणेचा कोणी सांगे मज अनुभव आहे अंगे. हे फक्त आम्ही तुम्हाला सांगणे इतकं नाही, आम्ही सुद्धा तसं वागलं पाहिजे. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळू. साधू संत मायबाप ज्या अर्थी आपल्याला उपदेश करतात त्या अर्थी त्यांनी त्या ठिकाणी काहीतरी अनुभव घेतलाय म्हणून त्या ठिकाणी आपल्याला सांगतात.
काय? गप्पा रे काय काम नाही करू.
अनुभव आले अंगात ते या जगा देत असे.
दारू रात्री उतरत नाही आम्ही ओळखतो.
माझा मुद्दा चाललाय, त्या मुलीला त्या ठिकाणी माऊलींची भेट झाली,
गप्पा गेलं
वरात होती ना त्यांच्या,
परिणाम आत्महत्या करण्याच्या संकटापासून
बघा मागं
वरात होती ना त्यांच्या.
हे
मुक्त झाली.
हा
महाराज कोणी येणार
पुढं ऐका,
हा राहू द्या.
नाथ महाराजांच्या संगतीत त्या ठिकाणी गावबा गेला. हा गावबा त्या ठिकाणी फक्त पुरणपोळ्या खायचं त्या ठिकाणी काम करायचा.
गाणं याला आणलंय का बाहेर आलं बघा.
जसं चरित्रात आलंय तसं तुमच्या समोर सांगतोय. असं करत असताना त्या ठिकाणी
त्यांच्या काय कोणाची गरज नाही.
हाच गावबा त्या ठिकाणी ज्यावेळेस नाथ महाराजांची समाधी त्या ठिकाणी घेण्याची वेळ आली, बरेच लोक त्या ठिकाणी समाधीजवळ समाधी देण्यासाठी होते.
हा गरज नाही. हा ते महत्वाचं, ते बरोबर असं बरं का. आठ हायस्कूल नाव येते
परंतु आरीचा प्रसंग ऐका, ज्यावेळी रामायण लिहित होते ना नाथ महाराज, सर्व भक्त परिवार, सर्व शिष्य मंडळी त्या ठिकाणी समोर होते.
कोणी नाही आम्ही आले नाही ना माझ्या बारके बरोबर नाही दिलं. हा मोठा बारक्या नाही दिलं म्हणला तुम्ही माझ्यापाशी आला जाऊ तर देऊ.
प्रत्येकाला वाटत होतं का अर्ध रामायण त्या ठिकाणी मला लिहावं लागेल. प्रत्येक शिष्याला वाटायचं महाराज मला सांगतील मला सांगतील.
हा राहणार गे माझ्या शेतात मला
परंतु ऐका, हा गावबा त्या ठिकाणी फक्त नाथ महाराजांच्या संगतीत राहिला. माग भिंतीला पाठ देऊन त्या ठिकाणी टिकून फक्त राहायचा.
नको बोलू.
परिणाम असा झाला की निम्म रामायण त्या ठिकाणी त्या गावबाने त्या ठिकाणी लिहिलं. केवळ त्या ठिकाणी संगतीचा परिणाम.
नाही.
हाच गावबा पुढच्या जन्मात त्या ठिकाणी रेडा झाला.
गडबड न करू.
रेडा झाला, माऊलींच्या संगतीत त्या ठिकाणी आला. दरमजल करत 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 त्या ठिकाणी आळंदीला जाताना त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी आळे या ठिकाणी समाधी द्यावी लागली.
तुम्ही आंघोळ घाला, आंघोळ घाला, त्यांना प्यायला चाललंय. सकाळी सहा वाजता असतो.
माझा मुद्दा चाललाय, माणसासाठी मंदिर असेल किंवा नसेल, नेवाशाला त्या ठिकाणी खांबासाठी मंदिर आहे.
चांगल्या माणसाचं लिव्हर खराब होतं, यांना कुठं रोग होतो का नाही होत.
मंदिरावरती खांबावरती मंदिर हे भरपूर त्या ठिकाणी ऐकतो, परंतु एका खांबासाठी मंदिर त्या ठिकाणी बांधलं.
बरं देशी पेते पण काय नाही.
कशाचा परिणाम?
हा लोक चांगले पेतात, त्यांचं लिव्हर खराब.
ज्या खांबाला त्या ठिकाणी टेकून माऊलींनी त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी सांगितली, त्याच खांबासाठी मंदिर झालं. आपण त्या ठिकाणी जीव आहोत. मला वाटतं लोक फक्त इथं स्मशानात आले का आपण त्याला काय म्हणू, क्षणिक सुख म्हणू. इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटतं काय बुवा केस खरं, काय केशी काय खरे, भांडणं काय खरे, मारामारी काय खरे. परंतु ऐका, इथं एकदा का आपण ऐकलं का परत बेकबे बेदुने तुमचे पाडे पाटे हो. ऐका, मला वाटतं कीर्तनकारांनी सांगण्यापेक्षा तुम्ही आई वडिलांची सेवा करा आणि आईबापाची सेवा करा, हे तुम्ही केलं पाहिजे. हे काही इथून सांगायच्या गोष्टी नाही, हे तुम्ही केलं पाहिजे. आणि मला वाटतं कीर्तनकारांनी पण त्यांच्या घराकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे. चला पुढं माझा मुद्दा चाललाय की गावबा त्या ठिकाणी नाथ महाराजांच्या संगतीत होता. पुढच्या जन्मात हाच गावबा त्या ठिकाणी रेडा झाला आणि रेडा होऊन त्या ठिकाणी आळ्याला त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी माऊलींनी समाधी दिली. माझा मुद्दा एकच चाललाय की गावबा त्या ठिकाणी पहिला जन्म त्या ठिकाणी नाथ महाराजांच्या संगतीत गेला, दुसरा जन्म त्या ठिकाणी माऊलींच्या संगतीत गेला. रेड्यासाठी सुद्धा आळ्याला त्या ठिकाणी मंदिर बांधावं लागलं, एका म्हशीच्या पुत्रासाठी मंदिर बांधावं लागलं. निळोबारायांच्याचे वर्णन करावं. बरेच जण काय म्हटले का रेडा कुठं कुठं वेद बोलतो का? परंतु महाराज महाराज सांगतात, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भद्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. रेड्यासाठी कुठं मंदिर बांधावं लागतं का आणि रेडा कुठं वेद बोलतो का? त्याचं खंडन त्या ठिकाणी निळोबारायांनी केलं. म्हैसी पुत्रामुखी बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनिया. महाराज म्हणतात, लोक काय म्हटले, रेडा वेद बोलला पण ते रेड्या आडनावाचे लोक असतील, परंतु निळोबारायांनी खंडन केलं. म्हशीचा पुत्र म्हणजे असणारा रेडा. दरमजल करत करत असताना रेड्यासाठी मंदिर बांधावं लागलं. याचा परिणाम काय असेल तर केवळ त्या ठिकाणी संतांची संगत आहे बरं. आपण जरी क्षणभर जरी संतांच्या संगतीत गेलो तरी त्या ठिकाणी जीवनाचे त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी कल्याण त्या ठिकाणी ठरलेलं आहे. महाराज म्हणतात, गती अधोगती मनाची युक्ती, मन लावा एकांती साधू संगे. संग आपण कशाची करतो हे त्या ठिकाणी फार त्या ठिकाणी महत्वाचं आहे. माझा चाललाय, एकतर संतांची संगत करा, देवाची संगत करा, किंवा आयुष्यात चांगल्या गुरूंची त्या ठिकाणी संगत करावा. महाराज म्हणतात, मोरारी बापू यांच्या कथेतील एक वाक्य सांगतो, जिसका कोई गुरु नहीं उसका जीवन शुरू नहीं, गुरु बिन कोण बतावे बात, बहुत कठीण है यमघात. ते जीवन त्या ठिकाणी फार कठीण त्या ठिकाणी आहे. मला वाटतं कोणतंही क्षेत्र असो, राजकारण क्षेत्र असो, सांप्रदायिक क्षेत्र असो किंवा सांसारिक क्षेत्र असो, प्रत्येकाला त्या ठिकाणी गुरु करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मना युक्ती मन साधू संगे. परंतु असं होतं, आपण त्या ठिकाणी साधू संगतीत गेलं आणि ज्ञानेश्वरी गाथा हे जर गुंड महाराज जर ऐकायचं म्हटलं तर लोक म्हणतात यातलं आम्हाला काही कळत नाही. परंतु ऐका, मला वाटतं की याच्यातलं आम्हाला काही कळत नाही याच्यापेक्षा कीर्तनकार प्रवचनकार जे असतील ना त्यांनी सांगतानाच त्या सोपं करून जर समाजाला जर सांगितलं तर निश्चित त्या ठिकाणी या गोष्टीचा परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो. महाराज म्हणतात, सोपे वर मामा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. सो सोपे उपाय त्या ठिकाणी सांगितला. काय टाळ आणि दिंडी हे सोपं साधन त्या ठिकाणी सांगितलं, अवघड सांगितलं नाही बरं. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, नलगती सायास जावे वनंतरा, सुखी येतो घरा नारायण. जीवनात त्या ठिकाणी संगत करत असताना संतांची करा आणि संसार करत असताना संसार सोडा असं कोणत्या संतांनी त्या ठिकाणी सांगितलं नाही. महाराज म्हणतात संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात राहायचं, परंतु कसं, ज्या पद्धतीने पक्षी अंगणात आल्याच्या नंतर दाणे टिपून निघून जातात त्या पद्धतीने आपलं जीवन त्या ठिकाणी असलं पाहिजे बरं. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. आपण त्या ठिकाणी भगवंताचे अंश आहोत, परंतु भगवंताचे अंश जरी असलो तरी त्या ठिकाणी संसारात जर आपण वाहत गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला दुःख त्या ठिकाणी प्राप्त होईल बरं. माऊलींनी प्रार्थना करावी, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. जगाचा संसार करण्याची ताकद फक्त त्या ठिकाणी माऊलीमध्ये आहे. माझा मुद्दा चाललाय संतांची संगत, संतांची संगत. महाराज तुम्ही दहावीस वेळा सांगितलं संतांची संगत करा, संतांची संगत करा, परंतु खरंच संतांच्या संगतीत जाऊन काही परिणाम होतो ना? होतोच. कोणाकोणाचा झाला? जयपाल नावाच्या राजाच्या मुलीचा झाला, रेडेश्वराचा झाला, तसा आपला सुद्धा त्या ठिकाणी का होणार नाही? भिंत माऊलींच्या संगतीत गेली, भिंतींचा सुद्धा त्या ठिकाणी चांगलं जीवन त्या ठिकाणी भिंतीला सुद्धा प्राप्त झालं. भिंतीसाठी सुद्धा तटबंदी त्या ठिकाणी आज बांधावी लागली. याचा परिणाम असा आहे की संसारात राहून त्या ठिकाणी आपण भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. महाराज म्हणतात हेची थोर भक्ती आवडते देवा आणि संकल्प अभिमाया संसाराची. माझा मुद्दा चाललाय की आपण त्या ठिकाणी जीव देवाचे अंश आहोत. गीता सांगते, ममैवांशो जीव लोके जीवभूत सनातन मनषष्ठानी इंद्रियानी प्रकृती स्थानी कर्षती. पंधराव्या अध्यायात त्या ठिकाणी वर्णन केलं, परंतु माझा मुद्दा चाललाय की जीव जर देवाचा अंश आहे तर देव कसा आहे? देव दुःखी आहे का सुखी आहे? बोला गुंडू महाराज, देव सुखी आहे का दुःखी? सुखी आहे. सुखरूप ऐसा तुझ्या कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा जो. तुम्ही म्हणाल महाराज जर देव सुखी आहे, जर देव सुखी असेल तर देवाचा अंश दुःखी का? याचा परिणाम काय असेल? आपण त्या ठिकाणी देवाचा अंश आहोत, याचा परिणाम काय असेल? तर आपल्या आड येणारा जो काही प्रपंच आहे तो प्रपंच त्या ठिकाणी आपल्याला देवापर्यंत जाऊन देत नाही. महाराज म्हणतात सर्व घटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाश सहस्र रश्मी. प्रत्येक घटाघटामध्ये त्या ठिकाणी देव आहे. विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळ भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी. मला वाटतं कयाधू मातेच्या पोटीच्या ठिकाणी भक्त प्रल्हाद जन्माला आला. परिणाम असा झाला की भक्त प्रल्हाद जन्माला आल्याच्या नंतर हिरण्यकश्यपूने सांगितलं, जर तू जर देवाचं नाव जर माझ्या नगरीमध्ये घेतलं तर मी तुझा शिरच्छेद त्या ठिकाणी करीन. नाव घेऊन येती देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे, नारायण नारायण असं तू नाव जर घेतलं तर मी तुझा त्या ठिकाणी शिरच्छेद करीन. परंतु ऐका, नारायण नारायण नाव घेता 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 परिणाम असा झाला, भरपूर त्रास त्या ठिकाणी स्वतःच्या बापाने त्या ठिकाणी आपल्या मुलाला दिला. पहा, महाराज म्हणतात, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. संसाराच्या आड येणारे जर माता पिता असतील तर त्यांचा त्या ठिकाणी धिक्कार असो असं महाराज म्हणतात. भक्त प्रल्हादाला त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूने विचारलं, सांग, तू म्हणतो ना देव सगळ्या ठिकाणी आहे, तर सांग या खांबामध्ये आहे का? तुकाराम महाराजांनी वर्णन करावं, खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला.
समोर झाडं चारच तोडून टाकले.
आपण जर देवाचं भजन करत असाल, आपण जर देवाचं चिंतन करत असाल, आपण जर एक पाऊल जर देवासाठी टाकत असाल तर एक पाऊल त्या ठिकाणी जर देवासाठी टाकलं तर देवाला त्या ठिकाणी शंभर पावलांनी त्या ठिकाणी यावं लागतं.
मेन लाईन होती ना? कुठं होतं ते?
हा भक्त प्रल्हाद त्या ठिकाणी सांगतोय की खांबात आहे ना, खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला, हाती सरशे उडी घालून या स्तंभ फोडी. ऐका, देव त्या ठिकाणी प्रगट झाला आणि देव प्रगट झाल्याच्या नंतर हिरण्यकश्यपूचा वध वगैरे केला. हा पुढचा प्रसंग आहे, परंतु माझा मुद्दा चाललाय, देव त्या ठिकाणी सर्व ठिकाणी आहे. विठ्ठल विस्तारला जनी, सप्तही पाताळ भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी. महाराज म्हणतात, आधीचा जर आपण विचार केला तर पहिले कोठेची नव्हते काही. निळोबाराय सांगतात, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्याची होते पाही, कान्होबा तेरे तेरे तेरे, तेथे एक ढालगज निर्माण झाली. तिने एवढी ख्याती केली या भूतलावरती, या मृत्यूलोकावरती चंद्र सूर्य तारा नाही, की काहीच त्या ठिकाणी नव्हतं. एका महिलेपासून सर्व उत्पत्ती त्या ठिकाणी झाली. माझा मुद्दा चाललाय की देवासाठी जर आपण हाक मारली तर देवाला यावं लागतं. कोणा कोणासाठी आला? मला वाटतं भक्त प्रल्हादासाठी आला.
पुढचा दृष्टांत त्या दृष्टांत त्या ठिकाणी आपण पाहू. शबरी मातेच्या ठिकाणी साठी राम आला. शबरी मातेचा विवाह ठरला. विवाह ठरल्याच्या नंतर प्रसंग असा झाला, हळदीच्या दिवशी त्या ठिकाणी बकरांची दावण त्या ठिकाणी शबर राजाच्या घरासमोर त्या ठिकाणी होती. घरासमोर असलेली दावण ज्यावेळी शबरी मातेने पाहिली, शबरी माता विचार करते की माझ्या लग्नाच्या सुखासाठी जर या निष्पाप जीवांचे जरी बळी जात असाल तर हे बळी त्या ठिकाणी मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेवीला. जिवंतपणे त्या ठिकाणी बकरांच्या कोंबड्यांच्या मानेवरती सुरी फिरवायला फार गोड वाटतं. परंतु ऐका, आदरणीय निवृत्ती बाबा वक्ते सांगायचे, तुम्हाला त्या ठिकाणी या जेवणात त्या ठिकाणी तुम्ही पुढच्या जन्मातला शत्रू त्या ठिकाणी तुम्ही तयार करतात. मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेवेला, हे पाप त्या ठिकाणी पुढच्या जन्मात त्या ठिकाणी भोगावा लागेल. ऐका, वक्ते बाबा म्हणायचे की जिवंतपणी फार गोड वाटतं, कोंबड्या बकरे कापायला फार गोड वाटतं, परंतु याचा परिणाम त्या ठिकाणी फार त्या ठिकाणी वाईट आहे. पुढच्या जन्मात त्या ठिकाणी हाच बकरा त्या ठिकाणी जीव म्हणून येईल आणि आपल्यावरती मान त्या ठिकाणी मानेवरती त्या ठिकाणी सुरी फिरवल्याशिवाय राहणार नाही. ऐका, हे जेव्हा शबरीने पाहिलं, शबरी माता विचार करते, माझ्या लग्नासाठी एवढ्यांचे हाल होत असतील तर मी त्या ठिकाणी लग्न न केलेलं बरं. ऐका, हळदीच्या दिवशी त्या ठिकाणी शबरी माता रात्री त्या ठिकाणी निघून गेली. एका साधूंच्या आश्रमात त्या ठिकाणी, मातंग ऋषींच्या आश्रमात त्या ठिकाणी राहिली आणि केवळ त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करू लागली. ऐका, गुरु त्या ठिकाणी मिळाले. असं करता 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 एक दिवस माझा रामप्रभू त्या ठिकाणी मला भेट देईल, एक दिवस माझा रामप्रभू मला भेट देईल, या आशेनं त्या ठिकाणी सारखी वाट पाही पाहू लागली. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. आज माझा राम येईल, उद्या माझा राम येईल, इतकी आर्ततेनं त्या ठिकाणी वाट पाहू लागली. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, अशी त्या ठिकाणी म्हणू लागली. ऐका, रोज त्या ठिकाणी सडा समर्जन करायची, रोज त्या ठिकाणी फुलं टाकायची. आज नाही प्रभू आले तर उद्या येईल, उद्या नाही आले तर परवा येतील. भरपूर आयुष्य त्या ठिकाणी निघून गेलं. अगदी शबरी माता त्या ठिकाणी म्हातारी झाली, परंतु ऐका, देवाची आर्तता त्या ठिकाणी सोडली नाही, देवाची भेट होण्याची इच्छा त्या ठिकाणी सोडली नाही. परिणाम असा झाला, भगवंत त्या ठिकाणी आले, एवढा आनंद त्या ठिकाणी शबरी मातेला झाला आणि त्या ठिकाणी आज कुटीमध्ये नेलं आणि प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी बसवलं. बसवल्याच्या नंतर एका थाळीत त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे पाय धुतले. ऐका, महाराज म्हणतात उष्टी बोर त्या ठिकाणी शबरी मातेची खाल्ली. का खाल्ली? थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. मला वाटतं देवाला त्या ठिकाणी पैसा, सत्ता, संपत्ती ही काहीच न लागता केवळ आपण त्या ठिकाणी भगवंतावरती प्रेम किती करतो याला फार महत्व त्या ठिकाणी आहे. भगवंत आले, पाय त्या ठिकाणी शबरी मातेने त्या ठिकाणी भगवंताचे पाय धुतले आणि परिणाम असा झाला का देव त्या ठिकाणी आता वनवासाला जाण्यासाठी निघाले. हे ज्यावेळेस शबरी मातेला समजलं देव त्या ठिकाणी वनवासात आहे, शबरी मातेने त्या ठिकाणी सांगावं, कसा मला टाकून गेला राम, रामाविन जीव व्याकुळ होतो, नाही जीवासी राम, कसा मला टाकून गेला राम, रामाविन मज चैन पडेना, नाही जीवासी राम, एका जनार्दनी पाहुनी डोळा, स्वरूप तुझे घनश्याम,
ते नको जाऊ आता. कशाला जाते?
कसा मला टाकून गेला राम. राम त्या ठिकाणी प्राप्त झाले. जोपर्यंत भगवंत येत नव्हते तोपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी शबरी मातेने वाट पाहिली, तोपर्यंत डोळ्यात अश्रू आले. भगवंत आले म्हणून सुद्धा अश्रू आले आणि देव त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी सोडून गेला म्हणून त्या ठिकाणी अश्रू आले. यातून एकच समजायचं, देव जर भक्ताला नाही भेटला तरी भक्ताच्या डोळ्यात त्या ठिकाणी अश्रू आहेत आणि देव जरी आपल्या आपल्याला भेट देण्यासाठी आला तरी त्या, त्या ठिकाणी देवाच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि देव जरी सोडून गेला तरी त्या ठिकाणी भक्ताच्या डोळ्यात त्या ठिकाणी अश्रू आहेत. माझा मुद्दा चाललाय, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. देवाला त्या ठिकाणी काहीच लागत नाही, फक्त प्रेम त्या ठिकाणी लागतं बरं. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी भगवंताजवळ भाव त्या ठिकाणी ठेवत जा. पडून गेली या भिंती चित्राची होय माती.
का पहाले राती अंधारे उरे या ओळीवरती त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. आज या ठिकाणी आपण कैलासवासी रामदास.